आझाद हिंद नेचर आर्मीच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या झाडांचा श्वास करा मोकळा या मोहिमेची सुरुवात झाल्याची घोषणा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली. मंत्री आबिटकर यांच्या हस्ते कोल्हापूर ताराबाई पार्क उद्यानातील झाडांच्या भोवती असणारे सिमेंट आणि डांबर काढून त्या झाडांचा श्वास मोकळा करून त्याभोवती आळे करण्यात आले. यावेळी आझाद हिंद नेचर आर्मीचे अध्यक्ष राहुल मगदुम यांनी कोल्हापूरचा पारा एक्केचाळीस अंश ते पुन्हा छत्तीस अंश करणे हे पर्यावरण चळवळ सुरू केली असल्याचे सांगितले. यावेळी आयुक्त के मंजुलक्ष्मी, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम, उपआयुक्त राहुल रोकडे, अभियंता नेत्रदीप सरनोबत, जल अभियंता हर्षदीप घाटगे, डॉक्टर विजय पाटील, आझाद हिंद नेचर आर्मी ट्रस्टचे परितोष उरकुडे, वृषाली मगदुम, सुनीता भोसले, अपर्णा पाटील, नितीन कांबळे उपस्थित होते.
या ठिकाणी आमच्या कार्यक्रमात तुम्ही आला, तुमच्या हस्ते या उपक्रम मोहिमेचं आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात अ, उद्घाटन केलेलं आहे. तर तुम्ही आम्हाला पाठबळ द्यावं आणि ह्या मोहिमेचं सुरुवात केलेली आपण घोषणा करावी अशी मी आपल्यास विनंती करतो.
सुरुवात आमचे मित्र पत्रकार सन्मान्य राहुलजींच्या नेतृत्वाखाली होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या महानगरपालिकेच्या आयुक्त आदरणीय सन्मान्य गांधी साहेब, सन्मान्य पनोरकर सरकार, आमचे उपजिल्हाधिकारी, शहर अभियंता सन्मान्य रोकडे साहेब, सगळेच मान्यवर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आझाद हिंद राष्ट्रीय ट्रस्टचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, सर्व विद्यार्थी, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर. खरं तर अनेक कार्यक्रम आपण घेत असतो, परंतु आजच्या कार्यक्रमाचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. झाडे लावा झाडे जगवा असं आवाहन करत खूप झाडे आपण लावतोय, पण लावलेल्या झाडांचा सुद्धा श्वास गुदमरतोय. माणूस आपली व्यथा सांगू शकतो, पण झाड आपलं व्यथा सांगू शकत नाही. आणि अशी झाडांची व्यथा सुद्धा समजून घेणाऱ्या आमच्या मित्रांच्या एका चांगल्या कार्यक्रमाला आम्ही इथं उपस्थित आहोत. खरं तर आम्हाला सुद्धा असं पट पहिल्यांदा वाटत होतं की कसला कार्यक्रम आहे, नेमकं काय करायचं आहे, परंतु त्या पाठीमागची भूमिका आणि भावना खूप महत्त्वाची आहे. आणि म्हणूनच आजच्या उपक्रमाच्या निमित्तानं पाच लाख झाडे लावण्यासाठी आपण जी सुरुवात करताय, पाच लाख झाडांची जी काय आडे करताय म्हणजे किंवा त्यांचा गुदमरलेला श्वासातून म्हणजे त्यांना मोकळे करताय आणि त्यांना मुक्त श्वास घेण्याची एक संधी देत आहे, हा अत्यंत आवश्यक आणि उपक्रम महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा हा उपक्रम आहे. ग्लोबल ग्लोबल वॉर्मिंगचा विषय दिसतोय, टेम्परेचर वाढलेलं दिसतंय. आता कोल्हापूर सुद्धा कधी कधी मराठवाड्यासारखं आहे का काय असं आता उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला वाटायला लागलंय. ह्या सगळ्याचं कारण आहे ते फक्त निसर्गाचा समतोल जो ढासळतोय त्या सगळ्याचा परिणाम होतोय आणि म्हणूनच आपण घेतलेल्या कार्यक्रमाला खूप महत्त्व आहे. मी मनापासून या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. आपल्याला लागेल तितकं सहकार्य करण्यासाठी आमच्या सर्व यंत्रणांचा उपयोग आपल्याला निश्चितपणे करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी मदत करू एवढं निश्चितपणाने सांगतो. आणि केवळ आजच्या दिवसापुरतं नाही, कारण पालकमंत्र्यांच्या हस्ते एका कामाची सुरुवात आपण एका झाडाची सुरुवात केली, परंतु ती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सर्वत्र व्हावी यासाठी मात्र एक अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने आपण काम करावं एवढी मात्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.